सुरुवात केली. म्हणून फक्त वन मॅन शो असल्यामुळे आपण या वस्तू विकत नाही. त्याच्यानंतर आमचा गोविंदा हा बाटलीमध्ये घर बनवतो, हा बाटलीमध्ये सोफा सेट विणतो, त्याच्यानंतर हा बाटलीमध्ये कोणत्याही देवाला आतमध्ये घेऊन जातो. कसं काय ते आता मग यांना नीट बघायला पाहिजे. आणि हे त्यांनी बनवलेलं सायकलच्या स्पोकचं त्याचं इन्स्ट्रुमेंट.
हां.
त्याच्या डोक्यामध्ये असतं की आपल्याला काय करायचं आहे, मग त्याच्यामुळे या प्रत्येक वस्तूचा तो छोटा छोटा पार्ट बनवतो.
हं.
आतमध्ये येणे करेल, फेविकॉलने चिटकवेल, मग दुसरी बाटली घेईल, असं करेल, असं करत करत तो ते सगळं तयार करत असतो. त्याच्यानंतर हे जे तुम्हाला लांबण टीव्ही दिसते चार तीन चार, हे सगळे वन पीस आहेत, एका सागाच्या खोडातनं कोरून काढलेले आहेत, कुठेही जॉईंट नाही आहे.
हं. हं.
आतापर्यंत आपण जिथे जिथे गेलो त्यातलं आपल्याला एक तरी काम करता येतं. मग आता हँडिकॅप तो आहे की आपण आहोत?
आपण मनाले मनाले मनाले
आपण आणि नाही आपण म्हणजे सगळे आलो, मी पण आलो त्याच्यात, मलाही नाही आलं.
मनाले मनाले.
आणि आपण आहे ना नेहमी घाबरतो ते अशा हाताला घाबरतो, म्हणून हे आनंदवनाचे ब्रँड अँबॅसेडर आहे
हं.
की Anandwan यांनी घडवलेलं आहे. त्याच्यामुळे आमच्या दृष्टिकोनातून हे टूर ऑपरेटर्स ब्रँड अँबॅसेडर आहे. समाजातले तुम्ही बघा, जेव्हा या आजीसारख्या बाई आमच्या इथे येतात, मुलांना सांगा, सुनांना सांगा, नातवांना सांगा की आम्हाला उशीर झालाय, तुम्ही करू नका. कारण एक वेगळं जग तुमच्या समोर आहे. आपल्याकडे कसं की लग्न ठरलं, लग्न जमलं, लग्न झालं की दोघेही एकमेकांच्या जीवनात नवीन असतात. अरेंज मॅरेज असेल किंवा लव्ह मॅरेज असेल तर ओळखच आहे. प्रत्येक जण आपण काय स्ट्रगल करत करत इथपर्यंत आलो हे आधी सांगून मनाने मोकळे होतो आणि प्रत्येकाने स्ट्रगल केलेला असतो. म्हणून आपण दोघेही निर्णय घेतो की आपल्याला ज्या वयात जे पाहिजे मिळालं नाही ते आपण आपल्या मुलांना देऊ. आपण आपल्या मुलांनी, आता माझा नातू दहा वर्षाचा, तो माझ्यापेक्षा फोन छान वापरतो स्मार्टफोन, म्हणजे त्यांना सहजतेने मिळाला पण त्याचं मूल्य माहीत नाही. मग हे कमवायला किती पैसा लागतोय. ज्या वेळेला ते इथे येतील त्यावेळेला त्यांना न सांगता देखील समजेल की आम्हाला सगळ्या गोष्टी सहजतेने मिळाल्या. त्यांना प्रत्येक गोष्ट आणि गोष्ट स्वतःचा रस्ता स्वतः तयार करावा लागतो. त्याच्यानंतर सगळ्या हॉस्पिटलमध्ये, सरकारी असू द्या, कॉर्पोरेशनचं असू द्या, प्रायमरी हेल्थ सेंटर असू द्या, त्या सगळ्यांमध्ये लिहिलेलं असतं की कुष्ठरोग हा सर्वसामान्य रोगांसारखा औषधोपचार केल्याने बरा होतो, लिहिलेला आहे. मग एका तरी ऑफिसमध्ये, सरकारी ऑफिस, सरकारी ऑफिस, शाळा, कॉलेज, बँक, त्याच्यानंतर तुमची आश्रमशाळा, एक तरी माणूस असा मिळाला फाईन देतात. यांना जेल पण नाहीये, जेलमध्ये पण ठेवत नाहीये. मग त्याच्यामध्ये पोट कसं भरणार? मग घाटपट्टीची बनवलेली दारू किंवा ड्रग ने करतात, पर्याय नाही ना, पोट आहे.
हे म्हणजे हे हे हातमाग
भरलेल्या पोटी कोणी उपदेश करेल, पण रिकाम्या पोटी तो समोरच्या माणसाला टाकून लावणार.
एका
आता धरून चला, तुम्ही त्या ट्रेननी आला आहात, आपण प्रवासात जातो, थ्री टायर एसी असेल, सेकंड एसी असेल, या यांनी प्रवास करत असतो. प्रवास करत असताना या सर्व कॅटेगरीतल्या लोकांना वन फोर्थ चार्जेसमध्ये कोणत्याही गव्हर्नमेंट ट्रान्सपोर्टने प्रवास करता येतो. माझी जेवणाची वेळ झाली, मी डबा उघडतोय, माझ्या बाजूला गोविंदा बसला, मी त्याला ओळखत नाही, तो मला ओळखत नाही. मला पाच बोटं आहेत व्यवस्थित, मी छान जेवतोय. हा खाताना नॅचरली काही ना काहीतरी पडणार. मला सांगायची गरज नाही, कारण त्याचे बोटच दाखवत आहे. मी एक लेप्रसी पेशंट आहे. आम्ही टी सीला सांगणार की घाण पहिल्यांदा बाजूला करा. टी सी त्याला खालती उतरवू शकत नाही कारण त्याच्याकडे अथॉराइज तिकीट आहे, म्हणून त्याची आजही जागा संडासाच्या दरवाजापाशी असते. हे भयानक सत्य आहे, पण सत्य आहे.
मग आता ही माणसं बरे झालेली आहे, पण आमच्यात मानसिकताच होत नाहीये. ही मानसिकता इथे आल्यावरच दूर होणार आहे की याच्या नंतरच्या आयुष्यात तुम्हाला असे कुठलेही व्यक्ती, कुरूप असू द्या, सुंदर असू द्या, काही असू द्या, त्यांची किळस तर वाटणार नाहीये. काही वर्षापूर्वी सेंट्रल गव्हर्नमेंटनी डिस्कवरी ऑफ इंडिया म्हणून एक प्रोजेक्ट हातात घेतलेला होता. त्याच्यामध्ये शंभर दिव्यांग निवडलेले होते. त्याच्यामध्ये याला तिसऱ्या नंबरचं बक्षीस मिळालं. म्हणून जे विकास आमटे म्हणतात ना, प्रचंड आत्मीयता या माणसांबद्दल. तो माणूस स्वतःच्या घरच्यांविषयी कधीच बोलत नाही. आम्ही संध्याकाळी फिरायला जातो, अरे प्रमोद आपल्याला घरदार तरी आहे, आपले बायका मुलं, माझी मुलं तिकडे आहेत, पण म्हणजे आहेत कोणतरी संभाषण करायला आहे. यांचं काय, हे ते एकटी जीवन जगत आहेत, याचंही लग्न झालेलं आहे. हा गोविंद आहे, मावशी ये, मी हिला गमतीने करिश्मा म्हणतो. या गोविंदाच्या पत्नी करिश्मा गोविंद. तर अशा पद्धतीचं आहे की यातलं आपण विकत नाही, कारण मॅन पॉवर नाही, हा एकटाच करणार आहे, कोणी किती किंमत सांगितली तरी विकत घेऊ शकते, एवढी त्याची कॅपॅसिटी, म्हणजे आपली कॅपॅसिटी आहे फायनान्शियल. पण तो जे करतो आहे त्याला दाद तरी द्यायला पाहिजे. चांगल्या माणसाला सगळेच कौतुक करतात, पण ज्याला अशी माणसं तुमच्या समोर येतात आणि स्वतःच्या हँडिकॅपपणाची स्वतःला जेव्हा जाणीव होते ना, तो माणूस कुठलाही असो, करा कौतुक. आपल्याच माणसांचं आपल्याच पोरांचं करायला पाहिजे असं नाही, ते देखील समाजातलं कोणाचे ना कोणाचे तरी मुलं आहेत.
दीड ते दोन मिनिट फिरणार, परत तो स्वतः उभा होतो.
अच्छा, स्वतः उभा राहणार पण.
स्वतः उभा राहतो.
त्या बा- पायाच्या खुटेवरती तो फिरतो, एका पायाच्या खुटेवर.
हे सुचलं कसं तुम्हाला? <laughs> आणि किती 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 दिवसात केलं?
याला आता नवीन नवीन बरं याला काम नाही सर, जास्त काम नाही आहे.
हां.
थोडं दिमागामध्ये आलेली गोष्ट दहा मिनिटामध्ये काम होऊन जातो त्याचं. पुन्हा दिमागात आलेली गोष्ट दहा मिनिटात होऊन जातो. पण असं करता करता पंधरा दिवसामध्ये त्याला उभं केलं.
हो, वा.
बॅलन्सिंग करणं सोपं नाहीये.
हा, सोपं नाही.
तो उभा राहील, पण तुम्ही त्याला उभं केलंय.
हा, राहिला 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 राहिला.
उभा राहील, उभा राहील.
तुम्ही उभं केलं त्याला. बघा आता कसं काय. कमाल आहे तुमची, तुमची कमाल आहे.
एकच पाय त्याचा आणि हा?
कोणी मला विचारता शिक्षण किती झालं पहिले शिक्षण, मला शिक्षणच झालं नाही, <laughs> मी शाळेत गेलोच नाही, थोडंफार असं तसं करून गेलो.
म्हणून पु ल देशपांडे आनंदवनाला प्रतिसृष्टी म्हणायचे.
हो,
प्रतिसृष्टी.
ते म्हणायचे पर्यटक म्हणून या आणि परावर्तित होऊन जा.
परावर्तित होऊन जा.
त्यांच्यावर फोटो काढा. हा काका तुम्ही इथे उभे राहा.
हा.
अनुजा इकडे ये. एक ग्रुप फोटो काढूया.
एक ग्रुप फोटो काढूया.
थांबा एक मिनिट, हा उभा राहू द्यात.
राहिला राहिला आता काय तो पडत नाही.
हा, आणि एका पायावर आहे बरं तर?
नाही पडणार. एका तिथूनच सेंटर काढला.
एका पायावर आहे तो. येस.
बॅलन्स.
कमाल आहे.
दुसरा पाय सतत उभाच.
अगदी पूर्ण उभा राहील. पूर्ण उभा राहतो.
हो, हे काय
हो, पूर्ण
तो काय आडवा होता नाही, नाही, न, थांबेल आता.
झाला ना.
थांबे.
यांना सगळ्या डिपार्टमेंटमधनं फिरवलं जातं की हे कुठलं काम करू शकतात त्याचा अंदाज घेतला जातो आणि मग त्या पद्धतीने त्याला काम देण्यामध्ये येतं. त्यांनी प्रोडक्शन किती काढावं याला महत्त्व नाही. मी आठ तास काम करू शकतो हा आत्मविश्वास बाबांनी आणि भाऊनी यांच्या मनात तयार केला. तर त्याच्यामुळे इथे सगळे ज्या काही आपण बघतो आहोत हे विकास आमरेंनी स्वतः सगळं तयार करून दिलं व्यवस्थित आणि आता ते लक्ष पण देत नाही, इतकी ही सगळी माणसं तरबेज झालेली आहेत. त्याच्यानंतर आता आपण आमचं टेलरिंग सेक्शन आहे तिथे जाणार आहोत. त्याच्यानंतर आमचं प्रिंटिंग प्रेस आहे ते बघायचं आहे. त्याच्यानंतर हातमागावरती जो काही कपडा तयार होतो आपण ते बघणार आहोत. इथे आधी काही ॲटोलोम्स होते पण ते आपण ॲटोलोम्स काढून टाकले, कारण एक एक मशीन असं म्हणजे चार मशीन एक माणूस सांभाळायचा. मग त्याच्यासाठी मग आपण हातमाग त्या जागेवर आणलं की प्रत्येक हातमागाच्या साच्यावरती एक एक माणूस काम करू शकेल.
चालू होतं.
हा इथं नाही लागत, भरून राहिले बाजूला भरून नाही तर मग भीम भरते एवढा. त्या चांगली इंच आहे ना तशी इंच हातमागच्या.
ताणाबाणा सांगा बरं.
हे उभा आहे ताना, आडवा टाकतो त्याला बाणा.
हा.
आपण याला व्हाईट असतो ताना आणि त्याच्यात डाय केलेला धागा तो बाणा. म्हणजे त्याच्या- हे दोन्ही मिळून हे वेगळी वेगळी आहे.
आणि ही सतरंजी एकत्र केलेली आहे.
हे अकरा बाय पंधराची सतरंजी आहे.
हा, आणि ती अकरा बाय पंधरा.
हा, ती पण अकरा बाय पंधराची आहे. हे चार बाय सहाची आहे बघा, पिवळा आणि हिरवा कलर कोपऱ्यात.
हो वा.
हम्म.
हे जातं ना सगळं हे जे?
नाही, हे फिनिश व्हायचे ना सर.
हां, अच्छा,
हे आता विविंग झाली फक्त याची,
अजून फिनिश आहे.
बर.
याला बिलकुल तुम्हाला एक धागाही दिसणार नाही.
पण मग याला किती वेळ लागतो?
हे एक महिना लागतो सर या टोकावरून त्या टोकाला पोहोचायला, कारण हँडमेड आहे ना सगळं,
बापरे, लाकडीचं हँडमेड
एक एक धागा टाकावा लागतो म्हणून कास्ट वाढतो.
तेच म्हणून कॉस्ट वाढणार.
आणि मशीनची म्हटली तर हे क्वालिटी बनणार नाही ना, म्हणून आपण हँडमेड असल्यामुळे कास्ट वाढतो.
नाही नाही. हम्म.
आणि लोकांचा दृष्टिकोन हे आहे की आपलाही कुठंतरी एक समाजाला देणं आहे, आपले दहावी जास्त गेले असतील तरी ते एक चांगल्या कामात जात आहे, तर त्याच्यामुळे ते
नाही नाही, बरोबर. केलं तरी झालं ते ते कोण हिशोब करत नाही, बरोबर.
आम्ही घेणार, आम्ही पण घेणार.
पण हे तरी किती वाढतं?
हे राजस्थानची ऑर्डर आहे ते.
नाही, कॉस्ट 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 वाढ.
आता याची कॉस्ट आपलं त्रेसष्ट रुपये स्क्वेअर फूट आहे.
हां
हे अकरा बाय पंधराची दरी जवळजवळ साडे दहा हजारापर्यंत जाईल.
हां. आणि हा असा पट्टा?
हा ह्या दीडशे रुपयाचा एक आसन आहे.
अच्छा, एक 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 असं नाही. अच्छा, मध्ये कट करायचं ते.
हा एक हा मधातून कट होणार सर हे.
अच्छा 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 अच्छा. आपल्या ब बसकर असतात तसे.
हा हा हे पूजेला बसता येईल, जेवण करायला बसायला, वेगळ्या वेगळ्या कलरमध्ये.
करेक्ट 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 करेक्ट.
बाहेर काढली, त्याबरोबर त्यांना आत्मविश्वास दिला आणि सेल्फ दिला
आणि अरे त्यांचं सेल्फ एस्टीम हे महत्वाचं आहे रे.
आणि कलर मजबूत आहे सर.
स्वतःचा.
चार बाय सहाची तयार होत आहे आता.
हां बाई, वर बघा एक मिनिट नुसतं, एक सेकंद बस.
हम्म.
हे आता किती दिवस, किती दिवसांनी होणार हे पूर्ण?
एक महिना.
एक महिना लागणार.
हो.
हम्म. त्या टोकाला पोहोचायला एक महिना लागतो.
मग आता हा आडवा धागा घेतला का?
हो.
हो, हा आडवा धागा आहे, याला आपण पाना
हां,
मग मध्ये पिवळा कसा घेता?
म्हणतो, ताना, उभं ताना.
तो पिवळा कसा घेता मध्ये मग?
पिवळा हे मध्ये मध्ये धागे रंगवले आहे ना,
हा हा
हे उभे धागे आहे ना,
याच्यावर डिझाईन निघते आणि हा धागा मग
हा.
ते आडवा करता येतो.
ऑटोमॅटिक. हो.
शाबास.
हे उभे धाग्यामध्ये रंग डाय केलेला आहे ताई गेरुनी लाईट कलरमध्ये, तिथूनच तो धागा रिटर्न होतो, म्हणून हे पाकडी तयार होतो अशी.
हा. कमाल आहे.
ते आपल्याला लक्षात येत नाही, आपण म्हणू की एवढी परफेक्ट पाकडी कशी काय येत आहे
हा
हे बघा, पिवळा धागा घातला बघा त्यांनी,
बा, याच्यात कुठेही मागे पुढे होत नाही ना.
हा
पिवळा धागा घातला,
तर तो धागा आहे बघा, डाय केलेले धागे दिसते का तुम्हाला व्हाईट मध्ये, ते त्याच्यातून धागा त्या पाकडीवर बरोबर रिटर्न होतो धागा, त्याच्यावर ते डिझाईन आहे.
हा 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 हा.
गे गेरू कलर नाही का?
हा, हे पिवळा आहे आणि हे हिरवा.
हां. तुमचं नाव?
माझं नाव गंगाधर निरगुडकर, मी इथे मॅनेजमेंट म्हणून काम करतो.
बर. किती वर्ष?
मी गेले पन्नास वर्ष आनंदवनात आहे, बाबां बाबांबरोबर राहिलेला आहे.
बाप रे बाप रे.
छान. हे पूर्वी पॉवरलूम होते आपल्याकडे इथे, साठ लाखाच्या टर्नओव्हर माझा काम होता महिन्या वर्षाला.
हां, आता आता कमी झालं?
आता आपण ते पॉवरलूम काढले आणि हे दरी विभाग सांभाळत आहे.
बर बर.
छान. हे सगळी विकास भाऊची कृपा आहे.
हो.
वावर बना है एक एकड़.